नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, तुला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत होतास. तुझ्या सर्व इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहेत. तुझ्या आयुष्यात खूपच मोठा बदल होणार आहे. तू फक्त चांगले कर्म करत राहा. तुझ्या पाठीशी मी उभा आहे. तू स्वतःला कधी एकटा समजू नकोस. तुझ्या सर्व चिंता मी आता दूर करणार आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. भक्त हो, तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. स्वामी म्हणतात, एखाद्या गोष्टीची आशा ही स्वतःकडूनच ठेवा, दुसऱ्यांकडून नको. एखादी समस्या तुमच्या जीवनात विनाकारण येत नाही. त्याचे येणे हा आपल्याला एक इशारा असतो की आपल्या जीवनात काहीतरी बदल घडवायचा आहे. बाळा, आपलं जीवन आपण स्वतःच घडवतो. दररोज म्हणा, मी माझ्या जीवनात खूप सुखी आणि समाधानी आहे. बाळा, तू मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणलीस तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कधी एकटे वाटले तर मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातली इच्छा व्यक्त करावीशी वाटली तर ती तुझ्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच माझ्यासोबत कर. बरं, जेव्हा जेव्हा तू माझे स्मरण करशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभे राहीन. स्वामी म्हणतात, मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी उभा आहे. बाळा, तुझ्या वाटेचे भोग हे तुलाच भोगायचे आहेत, पण त्या भोगांची तीव्रता मी कमी करू शकतो. तुझ्या वाटेतील सर्व अडथळे मी दूर करू शकतो. बाळा, एक लक्षात ठेव, नशिबात असेल तर ते सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसेल ते फक्त श्री स्वामी समर्थांच्या दरबारात मिळते. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तेथेही दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य करीन. बाळा, वेदांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजा. बाळा, जीवन एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल हे कळणारही नाही. माझे कर्म हे माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नाही.
स्वामी म्हणतात, परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. मित्र हो, आपण स्वामींच्या सेवेत आलो आहोत हेच आपले नशीब आहे आणि यालाच भाग्य समजून सेवा करा. मनापासून Swami seva केली तर स्वामी एकदा ना एकदा आपल्या भक्तांना येऊन दर्शन नक्कीच देतात. स्वामी महाराज आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून Swami सेवाही सोडतात, पण ते चुकीचं आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे. कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते हात कधीच सोडत नाहीत. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटांची तीव्रता ही कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. आपली संगत हे आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकवासोबत मिक्स झाले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर ते त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.